सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रसाद लाड यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं आहे. मी सभागृहाचा अधिक वेळ घेणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय लोढा साहेबांनी देखील ह्या विषयामध्ये मंत्री व्हायच्या अगोदर आमदार असताना देखील मी पाहिलं की सभेमध्ये हा विषय अनेक वेळा त्यांनी छेडलेला आहे आणि त्याच्यावरती न्याय मिळवून घ्यायचा प्रयत्न केला आहे. थोडी जी आकडेवारी विभागामार्फत जी माझ्यापर्यंत आलेली आहे मी आपल्यासमोर ठेवतो. स्पेसिफिकली आपण शांतीनगर वडाळ्याच्या बाबतीमध्ये जी माहिती आपण इथे दिलेली आहे, दोन हजार आपल्याला कल्पना आहे की दोन हजार बारा साली कांदळवन कक्ष विभागाची स्थापना झाली आणि ह्यामध्ये संपूर्ण मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, बेसिकली जो आपल्या क्रीकचा जो भाग आहे त्या भागामध्ये असलेला कांदळवनाचा सर्वे आपण केला किंवा त्याची माहिती आपण तिथे उपलब्ध करून घेतली. आजच्या घडीला आपण ह्या कांदळवन कक्षामध्ये जवळपास दीडशेपेक्षाही जास्त, मला वाटतं एकशे चौऱ्याऐंशी सुरक्षा बल जवान ह्या पूर्ण कांदळवनाच्या सुरक्षा बाबतीमध्ये गस्ती घालत असतात आणि आपल्या ह्या मुंबई आणि ह्या परिक्षेत्रासाठी वनपाल पंधरा आणि वनरक्षक एकोणपन्नास आणि वनपाल क्षेत्र सहा अशी आपली मॅनपॉवर देखील आहे. अडचण अशी झाली आहे की आजपर्यंत म्हणजे हे ब्रिफिंग घेत असताना एक गोष्ट लक्षात आली की वन विभाग आणि गृह विभागाने ह्या कुठल्याच भागामध्ये संयुक्त कारवाई आजपर्यंत केलेल्याच नाही आहेत. आपण जो विषय म्हणतो दोन विषय वेगळे आहेत, एक अतिक्रमणाचा विषय आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून ज्या काही झोपड्या तिथे उभ्या राहतात त्या झोपड्या त्या ज्यांनी अतिक्रमण केले ते रोहिंग्यांना किंवा अन्य अनधिकृतपणे भारतामध्ये आलेल्या लोकांना विकणे, ह्या दोन गोष्टींकडे लक्ष देत असताना पहिल्यांदा निर्णय घेणं आवश्यक होतं ह्या संपूर्ण कांदळवनाचं गुगल मॅपिंग करणं, कारण दोन हजार बारामध्ये कांदळवनाच्या या कक्ष आपल्या विभागाची स्थापना झाली, परंतु त्या अगोदरपासून हे अतिक्रमणं चालू आहेत. मी देखील मुंबईचा आहे, मला देखील त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे अगोदर आपण याचं गुगल मॅपिंग करणं आवश्यक आहे. तर पुढच्या सहा ते आठ महिन्याच्या आतमध्ये आपण याचं गुगल मॅपिंग करून आत्तापर्यंत जेवढं अतिक्रमण झालं तिथपर्यंत तरी थांबवणं आवश्यक आहे. आता हे रोज एक एक रात्रामध्ये एक एक दोन दोन फूट असे वाढतात, हे काय एकाच दिवशी अतिक्रमण करत नाही, म्हणून त्याचं गुगल गुगल मॅपिंग हे पुढच्या सहा ते आठ महिन्यामध्ये पूर्ण करण्यात येईल. नंबर दोन, संयुक्त कारवाया वन विभागाची आणि गृह विभागाच्या ठराविक आपण जो इथे एरिया दिलेला आहे म्हणजे वॉर्ड क्रमांक एकशे एक्क्याऐंशीमध्ये शांतीनगर वडाळा ह्या ठिकाणी देखील पुढच्या म्हणजे येणाऱ्याच म्हणजे अगदी आज चौदा उद्या पंधरा आणि सोळा डिसेंबर या दोन्ही दिवशी तिथले असलेली सगळी अतिक्रमणे ही काढली जातील. या दोन्ही दिवसांमध्ये तिथे संयुक्त कारवाई ही वन विभागाची आणि पोलीस विभागाची एकत्र म्हणून केली जाईल आणि आपली जी शंका आहे किंवा आपल्याकडे जी माहिती आहे ती माहिती खरी समजून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन आवश्यक असलं कोम्बिंग ऑपरेशन देखील रोहिंग्यांच्या बाबतीमध्ये केलं जाईल. बांगलादेशी तिथे जर का असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई कायदेशीररित्या केली जाईल. सभापती महोदय, एकंदरीत शांतीनगर वडाळ्याचा हा प्रश्न असताना कांदळवनाचे क्षेत्र मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या विभागामध्ये जास्त आहेत. तर त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आवश्यक असल्यास त्या ठिकाणी देखील संयुक्त कारवाया केल्या जातील. कांदळवन क-, कक्ष विभागाची स्थापना दोन हजार बाराला झाली, त्यामुळे आपले हे विभागच नव्हतं. स्पेसिफिकली कांदळवनची जबाबदारी कोणी घ्यायची त्यासाठीची आता ही दोन हजार बाराला आपण निश्चित केलेली आहे. त्यामुळे दोन हजार बारा पूर्वीचं हे अतिक्रमण आहे आणि त्यानंतरचं अतिक्रमण हे नंतरचा विषय आहे, परंतु आता मात्र हे यापुढे होणार नाही ह्याकरिता आता आपण ते गुगल मॅपिंग करून आपण त्याच्यावरती क्लब करतोय.